सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माझी महापालिकेची सुरुवात देवळाली गावातून झाली असल्याने आता विधानसभेत असले तरी या गावाला कधीच विसरणार नाही असा विश्वास देत राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार सरोज अहिरे यांनी प्रभाग क्रमांक 22 मधून महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून द्यावे अशी सादही घातली आहे. आज दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता यशवंत मंडई येथे आयोजित मेळाव्यात त्या बोलत होत्या. या प्रभागातून विक्रम कोठुळे, गणेश खरजूल, संध्या पवार हे निवडणूक लढवीत असून त्यांच्या सन्मानार्थ घेण्यात आलेल्या मेळाव्यात अहिरे यांनी महिलांशी संवाद साधलाय. आधीच्या नगरसेवकाच्या काळात जे काही काम झाले त्यापैकी एक तरी काम सांगा असा प्रश्न उपस्थित करीत त्यांनी महिलांच्या भावनेला हात घातलाय. यावेळी महिलांनी देखील समस्यांचा पाढाच वाचलाय. गटारी साफ केल्या जात नसल्याने प्रचंड दुर्गंधीचा सामना करावा लागतो. सार्वजनिक शौचालय देखील साफ केले जात नसल्याने तेही अक्षरशः तुंबले. यांना अनेक तक्रारी करण्यात आल्या. महिलांच्या डोळ्यातील अपेक्षा, आवाजातील विश्वास आणि मनात असलेला सांगण्यासाठी हे व्यासपीठ असल्याचं स्पष्ट करीत अहिरे यांनी सोबत उभं राहण्याचीही ग्वाही दिली आहे. देवळाली गावाशी जुळलेली नाळ, येथे असलेल्या नाती गोतं अशा जुन्या आठवणींना उजाळा देत अहिरे यांनी प्रभागात विकासाची गंगा आणण्यासाठी तिघाही उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Deolali गावातलीच राहणारी आहे, मोनाली ताईची बहीण आहे. मला एवढंच सांगायचं आहे की रस्त्यांचं काम होत आहे, गल्ली बोळातले रस्ते खूप खराब आहे. जेव्हा लेडीज किंवा इतर कोणी स्पीड ब्रेकर इतके टाकून ठेवले की जसं काही ते म्हणजे आपल्या सेफ्टीसाठी नसून जसं काही ऍक्सिडेंटसाठी आहे. इतके मोठे मोठे स्पीड ब्रेकर आहे की कधी जर लक्ष नसलं तर डायरेक्ट गाडी एकदम अशी उचलली जाते, उंच उडते. त्यानंतर आमच्या इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्यालय आहे, कार्यालय म्हणण्यापेक्षा तिथं हां स्टेडियम आहे, तिथं श्री स्वामी समर्थांचं मंदिर होतं, पण आता नाही आहे. स्वामींचे जे सेवेकरी आहे त्यांना सर्वांना खूप दूर जावं लागतं. एक तर शिकरेवाडीमध्ये एक मंदिर आहे, त्याच्यानंतर विहित गावला एक आहे. देवळाली गावात मंदिर नसल्यामुळे सेवेकऱ्यांची खूप हाल होतात, त्यांना तिथं दर्शनासाठी जाता येत नाही. तर ह्या दोन समस्या आहे की एक तर रस्त्यांवर खूप स्पीड ब्रेकर टाकलेले ते कमी करण्यात यावे, गल्लीबोळातले रस्ते सुधारण्यात यावे. दुसरी गोष्ट म्हणजे केंद्रासाठी काहीतरी सुविधा करावी जेणेकरून सेवेकरांना रोज दर्शनासाठी जाता येईल. धन्यवाद.
मी काही बोलू शकले नाही, परंतु आपल्या सर्वांना शब्द देते की तिथे स्वतः मी लक्ष घालून जसं इलेक्शन होईल आणि आपले राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून येतील, नगरसेवक निवडून येतील, त्या दुसऱ्या दिवसापासून आपल्याला सांगते, माझ्याकडून कामाची सुरुवात येईल याचा मला शब्द देते. पूर्ण एक महिना मी प्रभाग 22 साठी पूर्ण एक महिना काम करणार आहे. त्याच्यावर गल्ली बोळ्यातले प्रश्न जे माझ्याकडे आलेले आहेत त्याच्यावर काम करणार आहे. देवळाली गाव असेल, विहित गाव असेल, बागुलनगर असेल, सौभाग्यनगर असेल, त्याच्यानंतर आपलं वडनेर गाव असेल, गेट असेल, पिंपळगाव खांब असेल, एवढा मोठा आपला विस्तृत असा प्रभाग आहे. इकडे रोकडबावडी आहे, सुंदरनगर आहे, तिथे वैयक्तिक लक्ष मी घालणार आहे. थोडंसं तुम्ही काय केलं, मला उचललं नगरपालिकेकडून डायरेक्ट वरती पाठवून दिलं. प्रमोशन इतक्या फास्ट करून टाकलं माझं की थोडंसं कदाचित माझं लक्ष तिथे थोडं कमी घालायला वेळ पुरत नाही, मतदारसंघ मोठा असल्यामुळे. मी आज आपल्या समोर हाच प्रश्न घेऊन आलेले आहे. पासून आज जेव्हा सर्व आयोजकांनी मला सांगितलं की ते पुढचा कार्यक्रम म्हणजे आज देवळाली गावामध्ये घेणार आहे, मला मनापासूनचा आनंद झाला की ह्याच मंडईमध्ये लहानपणी सर्व या परिसरामध्ये देवळाली गावसमोर या डाव्या हाताला या गल्लीमध्ये जुनं घर अजूनही आहे, अनेक नातेवाईक तिथं आहेत. त्या गल्लीपासून तर पूर्ण गांधीधाम जे आता आपलं जुनं आहे तिथपर्यंत असेल, या देवळाली गाव असेल, हा अण्णाभाऊ साठे नगर असेल, या सर्व परिसरामध्ये खेळता बागडता लहानपण गेलेलं आहे. आणि म्हणून अभिमान आहे की माझ्या मतदारसंघाचं नाव सुद्धा देवळाली मतदारसंघ आहे आणि आपले देवळाली गावचं मोठं नाव आहे. या देवळाली गावाने माझे वडील कैलासवासी बाबूलाल सोमाजी अहिरे यांच्यावर प्रचंड प्रेम केलं, आशीर्वाद दिला आणि तोच आशीर्वाद आणि प्रेम ते गेल्यानंतर सुद्धा 27 वर्षांनंतर माझ्या मागे उभं केलं, यासाठी मनापासून सर्वांची आभारी आहे. विधानसभेचं कामकाज करताना थोडं कदाचित माझं गल्ली बोळ्यांकडे लक्ष कमी असेल, दुर्लक्ष अजिबात नाही हा. अजूनही सांगू शकते कुठे कुठे काय काय प्रॉब्लेम आहे, कारण माझी नगरपालिकेची सुरुवात ह्याच प्रभागामधून झालेली आहे, माझ्या देवळाली गावातून झालेली आहे. थोडंफार लक्ष माझं कदाचित कमी होत असेल आणि तेच लक्ष केंद्रित करण्यासाठी ही महानगरपालिकेची निवडणूक आहे, जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार तुम्ही निवडून द्याल ते हक्काचे प्रश्न आपण सोडवाल. माझ्या एका त्या ताईने, माझ्या तरुण भगिनीने प्रश्न उभा केलेला आहे की ड्रेनेज किंवा गटर साफ होत नाही. माझ्या एका बहिणीने प्रश्न उभा केला की शौचालयांचे प्रचंड हाल आहेत. सुंदरनगरच्या इथे मावशी आहेत, सुंदरनगरचा आणि माझा तर माझा आजोळा आहे तसं बघायला गेलं तर आजही मामा मामी सर्व नातं गोतं तिथे राहतं.
आणि अलका जाधव माझ्या घरी, माझी भाऊजाईच आहे, ती माझ्याकडे कामाला येते. तुमचे रोज टॉयलेटचे प्रश्न, ती सकाळी सकाळी तिची तीच चहा बनवताना तिची तीच कुरकुर चालू असते, ताई तेवढं टॉयलेटचं बघा ना. म्हटलं थांब थोडंसं एवढं इलेक्शन होऊन जाऊ दे, या गडबडीतून मला मोकळं होऊ दे. तुमचे देवळाली गावचे शौचालयाचे प्रॉब्लेम असतील, तुमच्या सुंदरनगरचे शौचालयाचे प्रॉब्लेम असतील, रोकडोबावाडीचे शौचालयाचे प्रॉब्लेम असतील, मी स्वतः लक्ष घालून सोडवेल हा तुम्हाला मी शब्द देते. चांगले शौचालय उभं करणं हा महिलांचा पहिला अधिकार आहे. कारण माणसांचं काय आता जास्त मोकळं बोलू शकत नाही, भाषण करते आहे.